नागपूर जिल्ह्यातील नरखेड हे गाव नेहमी चर्चेत असते. कोणत्या ना कोणत्या महत्त्वाच्या कारणावरून गावात मोर्चे, सभा तर कधी आंदोलन होत असते. आता तर गावातील मूलभूत गरजा पूर्ण होण्यासाठी गावातील सर्व संघटना एकत्र येऊन नगर परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू करत आहे. भारत मातेच्या प्रतिमेला माल्यार्पण करून या ठिय्या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे.
माता की,
मात्र हे आंदोलन कशासाठी, चला तर सविस्तर माहिती जाणून घेऊया.
माता की, वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. आमच्या मूलभूत गरजासाठी आम्ही आज इथे ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहे. अनेक महिन्यापासून आमच्या नरखेड नगराला शुद्ध पाणी मिळावं, आमच्या इथचा जो कोलॅप्स झालेला फिल्ट्रेशन प्लांट आहे त्याला रिन्युअल करून नरखेड नगराला शुद्ध पाणी द्यावं, इतका प्रामाणिक हेतूने आम्ही इकडे जनाक्रोश मोर्चा एक जानेवारीला काढला होता दुर्गादेवीच्या मंदिरापासून, आणि सीओ साहेबांना निवेदनं दिली आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सातत्यानं करतोय. तरी पण आज आमच्या नरखेड नगरामध्ये शुद्ध पाणी सुद्धा आम्हाला मिळत नाहीये. कुठे कबूतर सापडते, कुठे कावळा सापडते, आणि त्याचा उच्च कोटीचा स्तर म्हणजे आम्ही डुकरं सुद्धा पकडून दिली. आणि असं पाणी आम्हाला जेव्हा प्यावं लागतं तेव्हा जनतेचा आक्रोश शिगेला जातो. छोट्या छोट्या आमच्या मूलभूत गरजा आहेत, या शासनाने तातडीने लक्ष देऊन या जर पूर्ण केल्या नाही तर हे आंदोलन कुठल्याही स्थळावर जाऊ शकतं, याची आपण प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे, दखल घ्यायची आहे, नोंद घ्यायची आहे. अरे उठा ना. तेव्हा नरखेड नगरातील सर्व सन्माननीय नागरिक मंडळी, महिला भगिनी, विशेषतः ज्यांना पाणी घ्यावं लागतं त्यांनी इथे एकत्रित होऊन या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. इथे कुठल्याही जातीपातीचा, धर्माचा विषय नाही, कुठल्याही पक्षाचा विषय नाही, गरजा सर्वांच्या आहे, निकडीच्या गरजा आहेत. तेव्हा सातत्याने इथं बसून आपला ठिय्या आंदोलन, इथे जेवण करून बसायचं आहे. आपल्याला उपोषणाची परमिशन मिळाली नाही म्हणून आपण ठिय्या करतोय. इथे सततच आपल्याला बसायचं आहे. आपल्याला नगर परिषदने स्टेजची सुद्धा परमिशन दिली होती, पण तिथे आता सध्या वातावरण आपण बघतोय, याच्यामध्ये कधी वारा धुवून येईल, कधी गराड येईल, पाणी केव्हा येईल, म्हणून आपण आपला जीव तिथे धोक्यात टाकायचा नाही आहे. म्हणून चालकोर साहेबांनी आपल्याला इकडे रूम उपलब्ध करून दिलेली आहे. इथं आपण आरामात बसू शकतो आणि सगळ्यांना इथं बसून घ्यायचं आहे. फक्त बसायचं आहे, जेवण खावण करून आरामात इकडे यायचं आहे आणि दिवसभर आपला ज्याच्या ज्याकडे जसा जसा वेळ आहे तसा इथं बसून इथे आपल्याला वेळ द्यायचा आहे. दुसरा महत्वाचा विषय मी तुम्हाला सांगतो, घन कचरा जो तिकडे टाकला जातो, आपल्या हिंदू स्मशानभूमीमध्ये तो घन कचरा टाकला जातो आणि आपण जेव्हा तिकडे प्रेत घेऊन जातो, प्रेतयात्रा घेऊन जातो, तासन तास आपल्याला त्याचा वास घ्यावा लागतो.
आणि दुर्दैवानं पाच वर्षापासून तो तिथं डम्पिंग केल्या जात असल्यामुळे पुढे बारिश आहे, पाऊस आला की तो घन कचरा त्या नदीत वाहून जाणार आहे आणि त्याच्यातून निर्माण होणाऱ्या पुढचे आजार, त्याचा सामना आपल्या नरखेडच्या नगराला करावा लागणार आहे, आपल्या लोकांना करावा लागणार आहे. म्हणून ही प्रत्येकाची गरज आहे. बाकी छोट्या मोठ्या भरपूर समस्या आहे आमच्या, त्याचा आपण सगळ्यांनी मिळून प्रशासनाला जबाब विचारायचा आहे. आपण एक कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशनची आपल्याला परमिशन आहे, तहसीलदार साहेबांची परमिशन आहे आणि सी ओ साहेबांची पण परमिशन आहे. तेव्हा आपण इकडे सातत्यानं बसू शकतो आणि सर्वांनी याच्यामध्ये हिरेरीने सहभाग द्यावा, जेणेकरून शासनाचे डोळे उघडणी होईल आणि आपल्याला आपली न्याय मिळेल. आणि न्याय घेण्याचा आपला विधिवत अधिकार आहे हो, तो आपण घेऊनच राहू, परंतु जनसामान्याच्या मदतीने हे करता येईल. म्हणून सर्व संघटनाचे पदाधिकारी आणि गावातील जनसामान्य नागरिक सगळ्यांनी इकडे बसून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. कुठल्याही एकाचीही समस्या नाही, सर्व जनतेची समस्या आहे. तेव्हा जास्तीत जास्त जनतेने याच्यामध्ये जमून याला पाठिंबा द्यावा अशी मी सर्वांना हिरेरीची मनपूर्वक विनंती करतो, आग्रहाची विनंती करतो आणि सगळ्यांनी इकडे सातत्याने राहायचं आहे हे पुनश्च सगळ्यांना मी इथे वदवून घेतो. आणि नारायण महाराज कांबळे यांच्यासारखे आज हरिभक्त परायण आपल्याला इकडे सुरुवातीला मिळाले, पूजनाला मिळाले, उद्घाटनाला मिळाले. वामनराव आपले मानकर साहेब इकडे बसून घेणार आहे, आमचे राहुल भाऊ आहे, विनोद भाऊ आहे, सुरेश भाऊ आहे, सगळे सगळे आपण बरेच याच्यामध्ये आपल्याकडे जितका जितका वेळ असेल सगळ्यांनी इथं बसून घ्यायचं, एवढीच मी फक्त सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि नारायण महाराज कांबळे यांना विधिवत याचं उद्घाटन झाल्याची घोषणा करावीची विनंती करतो.
मंगलम भगवान विष्णू मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनम हरी. आज आपल्या या नरखेड नगरीच्या बऱ्याच समस्या आहे, त्या आपल्या नरखेड नगरीच्या काही सुज्ञ मान्यवर माणसांनी लक्षात घेऊन कृती समिती आहे आणि अधिक महिला आघाडी आहे, अशा अनेक संघटनांनी एकत्र येऊन या समस्यांना तोंड देऊन अनेक निवेदनं आपल्या नगर परिषदेला दिलेली आहे, पण त्यावर काही उपाय झालेला नाही. आणि म्हणून आज आपल्याला या ठिकाणी पुढचं पाऊल उचलावं लागलं, ते म्हणजे आंदोलनाचं. गावाच्या समस्या ह्या तर आंदोलन न करताच मिटल्या पाहिजे, पण होत नसेल तर त्याकरता साधू संतांनी सांगितलं आहे की भले तरी देव कासेची लंगोटी, आणि नाठायाचे ठेवू देऊ माथा. जर शासन जर आपल्याला विनंती करून मान्यता देत नसेल तर आपल्याला पुढचं पाऊल उचलावंच लागेल, याच्याही पुढचं पाऊल उचलावं लागेल. त्याकरता सर्व नागरिकांनी या ठिकाणी येऊन आपलं योगदान द्यावं. आणि सर्वांच्या समस्या ह्या एकट्याच्या नसून शिक्षण, आरोग्य ह्या सर्वांच्या समस्या आहे आणि म्हणून सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन आपल्या समस्या सोडवून घ्याव्या. बऱ्याचशा समस्या आहे गावामध्ये, डिवायडर पाहिजे, स्ट्रीट लाईन आहे, घनकचऱ्याचं भाऊ बोलले त्या ठिकाणी स्मशानभूमीची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध राहत नाही, बऱ्याचशा समस्या आहे, बाजारामध्ये बऱ्याचशा समस्या आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना म्हणजे आपण जो घर टॅक्स भरतो त्यावर एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंत हा कर लादलेला जातो, पण एकतीस मार्चच्या आतच त्यावर व्याज कर लावला जातो सप्टेंबर पासून. हे कितपत योग्य आहे? सर्व आता सुज्ञ माणसं आहे, त्यांना सांगण्याची काही गरज नाही. एक एक एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत जर तुम्ही घर टॅक्स लावता तर मुदतीनंतर व्याज लावा, मुदतीच्या अगोदरच तुम्ही व्याज लावून राहिले आणि आपण मुकाट्यांना भरून राहिलो. मी मागच्या वर्षी पन्नास रुपये व्याज भरला टॅक्सवर. नगर परिषदेने विचारलं तर वर तक्रार करा, वर कुठं तक्रार करायची आहे, सामान्य माणूस कुठे जाऊ शकणार आहे? अशा अनेक समस्या आहे आणि म्हणून या सर्वांनी एकत्र येऊन आपल्या गावातील समस्या जर मिटल्या तर पुढे जिल्ह्यातील मिटन, पुढे देशातील मिटन, प्रत्येक गावामध्ये या समस्या आहे. म्हणून आपण नरखेड नगरीचा आदर्श ठेवून या सर्व समस्या मिटवण्याकरता या ठिकाणी या ठिय्या आंदोलनाला सर्वांना सर्वांनी येऊन आपलं योगदान द्यावं आणि आपल्या समस्या सोडून घ्याव्या, ही सर्वांना माझ्यातर्फे नम्र विनंती.
धन्यवाद महाराज.
गावातील सर्व नागरिकांनी या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती.